हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आलोय आपण Home सेंटरमध्ये. Home सेंटर आपण Explore करणार आहोत.
सगळ्यात पहिले Home सेंटरमध्ये गेल्याबरोबर मला काय वाटलं ते आधी सांगते. सगळ्या वस्तू बघितल्यानंतर मला असं वाटलं की Home सेंटरमधलं काय घ्यायचं म्हणलं तर मला माझं Home विकावं लागेल. म्हणजे सगळ्याच गोष्टी काय खूप महाग नव्हत्या, पण तरीही आता मग बघितलं ना, बार्गनिंग तर जमत नाही इथं आणि त्यातली त्यात मग रेट थोडे हाय होतेच बरं का. आता हे बघा, अरोमाचं ऑइल टाकायचं आणि मस्त घर सुगंधित करायचं असं होतं. पण खूप भारी भारी स्मेल होते इथं. आणि कॅन्डलमध्ये तर एवढे प्रकार होते, त्याचे शेप बघा तुम्ही, मला तर एवढे जास्त आवडलेले. आणि धूप लावण्यासाठी किंवा मग तुमच्या रूम फ्रेशनर्स एवढे मस्त वासाचे होते. आणि कॅन्डल्स तर एवढ्या मस्त मस्त वासाच्या, म्हणजे मी विचारही केला नव्हता की कॅन्डल्समध्ये एवढ्या व्हरायटीचे स्मेल्स असू शकतात. माझ्याकडे एक परफ्यूम आहे, फक्त एक, आणि तोही मी फक्त सणासुदीला नाहीतर कुठल्या कार्यक्रमाला मारते, तोही 2 थेंब, कारण की संपू नये म्हणून. आणि इथं बघा, लोकं एवढे सुगंधित कॅन्डल्स घेऊन जात आहेत, म्हणजे एका कॅन्डलसाठी ते 2-2 हजार रुपये घालतायत. आणि मी बघा एवढी चिकट बाई, एकदा स्प्रे मारलेला ना मी 2 दिवस शर्ट धुवत नाही, जेणेकरून स्मेल तसाच राहावं म्हणून. उदबत्ती लावण्यासाठीचे स्टँड होते हे. आणि मी काय करते, सफरचंदमध्ये उदबत्ती घुसवते देवासमोर ठेवलेल्या कुठल्याही फळामध्ये. तुम्ही पण तसं केलं असेल तर कमेंट नक्की करून सांगा बरं का. आता हे बघा, हे बघितल्यावर मला कळालंच नाही काय आहे म्हणून. तर तिथं सांगितलं गेलं की याच्यामध्ये फ्लॉवर्स ठेवण्यासाठी किंवा तुम्ही असंच शोसाठी म्हणून ठेवू शकता. आता वस्तू तर मला कळतच नव्हत्या काय उपयोग आहे त्याचा आणि काय नाही. हे जे हातात घेतलं आहे ना मी, ते बघून मला असं वाटलं की हे पाणी बॉटल आहे की काय. यांना विचारलं तर ते सांगितले की असंच शोपीस होतं म्हणून. म्हणजे इथल्या वस्तू एवढ्या भारी आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या होत्या, कळतच नव्हतं. आता वस्तूंचं सोडा, मी बघा किती नाटकं करते, जसं काय मी 1-2 लाखाची Shopping करणार आहे, एवढं निरखून निरखून वस्तू बघत होते सगळ्या. आणि मस्त व्हिडिओ घेणं पण चालू होतं माझं, म्हणजे मेन हेतू तर माझा व्हिडिओ घेणं हाच होता. आणि त्यानंतर मग ना अशाच एवढ्या भारी भारी शो पीसेस पाहिले आम्ही. मी असं म्हणत होते की हां आपण हे घेऊया, आपण हे घेऊया, आणि हे फक्त असं ऐकून सोडून देत होते. हे पान बघा, हे पान कशासाठी होतं मला माहीत नाही, पण केळीचं पान मला जर 20 रुपयाला सांगितलं तर महाग म्हणून निघून येणारी मी हे पान कधी घेणार ना. 3000 रुपयाचं होतं ते तर. आणि मी काय घ्यायचं म्हणलं की असे तोंड लपवत होते आणि सोबतच यांचे असे स्टंट पण चालू होते. म्हणजे हे जर फुटलं तर वस्तू घरात तर येणार नाही, पण त्याचे पैसेही आपल्याला देऊन यावे लागतील, असलं कामं चालू होती ह्यांची. आणि त्यानंतर मग पुढे गेलो, काय आणखीन वेगळं वेगळं बघायला मिळते म्हणून.
ओय, किती छान आहे हे, नाईस, मस्त. <laughs>
यांना ना स्वतःचा चष्मा सांभाळणं होत नाही आणि हा कुंड्याचा चष्मा लावण्यासाठी त्यांनी एवढे प्रयत्न केले, पण ते शेवटी काय बसलाच नाही. आणि इथं बघा ह्यांची कशी नाटकं चालू आहेत.
ओव्हर ऍक्टिंगचे.
मुजरा करा आधी.
मुजरा, बापरे, तुमची चेअर आहे काही?
हा.
या 700 रुपयाच्या कपामध्ये काय वेगळ्या प्रकारे चहा पिला जातो का हेच मी चेक करत होते. पण माझ्याकडे असलेल्या 50 रुपयाच्या कपातही असंच पितो, पण दिसायला मात्र हेच भारी बरं का. डिनर सेट बघा एवढे मस्त होते, पण यांनी काय घेऊन दिलं नाही मला. आणि घड्याळ पण एवढी व्हरायटी याच्यामध्ये, कोणतं घेऊ आणि कोणतं नाही होत होतं मला तरी.
Aesthetics at its peak. Aesthetics at its peak.
ए किती सुंदर आहे ते, वाव, छोटूस. घ्यायचं का?
Alarm आहे ते.
हो ना, मग
आणि ते ट्रिंग ट्रिंग.
ट्रिंग ट्रिंग वाजणार. आणि ते बंद कसं करायचं? वरून आहे का? हे वर येणार, मग हे प्रेस करायचं वाटतं. नाईस, किती सुंदर सुंदर घड्याळ आहेत.
खूपच इच्छा होत होती घड्याळ घ्यायची, पण यांनी मला लक्ष करून दिलं की 100 पैकी जे आमचे 50 गिफ्ट आहेत ना, तर त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये घड्याळच निघालेलं आहे. आणि हे वॉलसाठी असे शो पीसेस होते, अशा प्लेट्सवर वगैरे पेंटिंग केलेलं काय काय होतं. आता इथे लॅम्प वगैरे बघा, टेबल साईडचे लॅम्प असतात ना, ते पण मस्त मस्त होते, असे पेबल्सच्या वरती लावलेले ते.
इकडून या.
आणि मी जे पाहत होते ते तर बघा,
काय प्राइस आहे याची?
पायनॅपल सही.
पायनॅपल. हे भारीच.
हे तुझा ट्रायपॉड.
ट्रायपॉड नाही आहे.
असं ते लाईट तुझ्या फेसवर हे सगळीकडे.
व्हिडिओ करताना,
छान आहे का?
हा व्हिडिओ करताना लाईट घ्यायची.
ट्रायपॉड घ्यायचं म्हणत होतीस काय?
हो हे घेऊ, ट्रायपॉड घ्या आधी, हे नंतर घेऊ.
माझ्याकडे असले डिनर सेट असते ना तरी पण मी वापरले नसते, घाण होतील म्हणून, कारण की याला बघतच बसावं असं वाटत आहे. एवढे भारी भारी होते, ह्यात जेवण कधी करणार मी. हे कोस्टर्स वगैरे तर बघा किती मस्त होते, म्हणजे काय पण कप वगैरे आपला त्याचे डाग खाली पडू नये म्हणून डायनिंग टेबलवरती ठेवण्यासाठी.
Diamond grinder.
Cups आणि कॉफी मग्सचे व्हरायटी मला खूप आवडतात घरामध्ये ठेवायला. आणि इथं बघा ह्याच्यामध्ये आपण शुगर टी असं ठेवू शकतो, ह्याचे पॉट होते, नाहीतर माझ्याकडे काय स्टीलचा डब्बा.
छान आहे हँड वॉशचं डिस्पेन्सर. ह्याला काय म्हणतात, काहीतरी आहे ना हे युनिकॉर्नचं.
युनिकॉर्न.
इतकं बघून पण मन भरतच नव्हतं माझं. तर हे वाले कप मला खूप जास्त आवडलेले, मी मागेच लागले होते यांच्या की आपण हे घेऊन जाऊ घेऊन जाऊ, पण ते काय ऐकले नाहीत. 800 रुपयाचा कप होता फक्त एक. चला आता Home सेंटरच्या फर्निचरच्या सेक्शनमध्ये जाऊया. आणि गेल्याबरोबर मला हा वाला सोफा खूप जास्ती आवडलेला आणि मी मस्त बसले होते ह्या चेअरवरती आणि त्यांच्याकडून 2-4 फोटोही काढून घेतल्या मस्त पोज देऊन देऊन. आणि हे बघा नंतर हे असे जाऊन बसले होते आरामात. नंतर हे तर काय फिरलेच नाहीत, मी सगळं असं सोफ्याचे वगैरे शूट घेऊन आले आणि खूप भारी होते इथं.
मस्त झोपला.
किती ओव्हर ऍक्टिंग, बाप रे. <laughs> डायनिंग टेबल किती सुंदर आहे.
Home सेंटरमध्ये ना असं वस्तू ते अरेंज करून ठेवतात, म्हणजे एक छोटा तुमचा हॉल बनवल्यासारखं किंवा हे बघा इथं बेडरूम बनवल्यासारखं, तिथं त्यामध्ये कपाट, बेड सगळ्याच वस्तू ठेवतात, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपलं बेडरूम ही वस्तू घेऊन गेल्यानंतर असं दिसेल. तर हे खूप इझी जातं की आपल्या घरात हे कसं दिसेल हे जाणून घेण्यासाठी. आणि हा सोफा बघा, यामध्ये एवढे असे बॉक्सेस वगैरे होते, चार्जर पण होतं तिथे. आणि मला हे वालं बेडरूम खूप जास्त आवडलेलं. तिथले कबर्ट किंवा मिरर होते किंवा ड्रेसिंग टेबल होतं ना ते, असे हे दोन वाले जास्तीचे आवडलेले मला, मस्तच होतं. फ्रेंड्स सिरीज बघून ना ते सगळीकडे तसंच करत आहेत. आता कोणी कोणी फ्रेंड्स सिरीज बघितले त्यांना लक्षात येईल.
It's like summer in the bone.
आता हे डिस्पेन्सर बघा, यामध्ये पण किती जास्त व्हरायटी होती आणि त्यावरचे प्रिंट सगळे मला खूप आवडलेले. टॉवेल्स म्हणजे एवढं मस्त मस्त होतं ना, घरामध्ये हे ठेवल्यावर घर भारीच दिसणार, हो की नाही. आणि सोबत मिरर बघा, आणि त्या मिररमध्ये असं माझं नाक बघा कसं दिसत होतं. मी किती वेळ झालं त्याच्यातच व्हिडिओ घेत होते.
नाक.
आणि हे ड्रेसिंग टेबल हा पण मस्त होता, यामध्ये आरसा दिसला म्हणून मी व्हिडिओ घेत आहे. आणि नंतर हे असेच बसले होते इथं, तर हे बुक वाचत आहेत असं नाटक करत होते.
बुक संपवली मी फायनली.
डायनिंग टेबलवर बसून बुक संपवली. <laughs> बुक बघा ह्यांची, खोक आहे हे खोक. <laughs> बुक नाही काय नाही.
आलो आता Home सेंटरमधून बाहेर. जवळजवळ 2-2.5 तास आम्ही Home सेंटरमध्ये घालवला. सगळ्याच वस्तू भारी आहेत एकदम, खूप जास्त आवडलेल्या. आणि गेल्यावर माणसाला असं होतंच की काय घेऊ आणि काय नाही. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. हातात काय आमच्या बॅग नव्हत्या, एकमेकाच्या हातात हात दिले आणि रिकाम्या हाताने आम्ही बाहेर पडलो. म्हणलं आता shopping तर काही झाली नाही. मग जाता जाता थोडंसं इथं फ्रीमध्ये जो फाउंटेनचा म्युझिकल शो चालू होता तोच थोडा वेळ बघून जावं म्हटलं. आणि मग इथे परत आम्ही अर्धा तास बसलो, पण इथं मस्त वाटत होतं, निवांत असं एन्जॉय केला आम्ही. आणि तुम्हाला आजचा Home सेंटरचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला Vlog कसा वाटला. भेटूया उद्या, बाय.